नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त पौष्टिक बीटाचे धिरडे तयार करणार आहोत. अतिशय चटपटीत होतात, अगदी सुंदर होतात, जाळीदार होतात. लहान मुलांना सुद्धा ही धिरडी अगदीच तुम्ही देऊ शकता. एकदम पौष्टिक अशी ही झटपट बनवून तयार होणारी बीटाची धिरडी आहेत. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. बघू शकाल धिरड्यांना अतिशय सुंदर इथे जाळी पडलेली आहे. जरूर अशा पद्धतीने ही धिरडी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये साधारण अर्ध बीट घेतलेलं आहे मी, सालं काढून घेतलेली आहेत. तर हे अर्ध बीट छोट्या छोट्या फोडी करून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अगदी अंगापुरतं पाणी घालायचं, झाकण लावायचं आणि हे एकदम फाईन आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकाल एकदम फाईन असं हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. एकदम फाईन ह्याची पेस्ट इथे बनवून तयार झालेली आहे. अजिबातही चंक्स ठेवू नका, एकदम फाईन बारीक पेस्ट बनवून तयार करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे एका बोलमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. त्यानंतर 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे तर 1 चमचा आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद घालून झाली की यामध्येच आपल्याला साधारण पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडेल त्या हिशोबाने. त्यानंतर पाव चमचा यामध्ये ओवा घालायचा. त्यानंतर 1 चमचाभर यामध्ये पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ घालून झाले की यामध्ये 1 चमचाभर आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि 1 मोठा चमचा किंवा 1 टेबलस्पून भरून आपल्याला इथे कसुरी मेथी हातावरती अशा पद्धतीने चोळून आपल्याला यामध्ये घालायची आहे, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता हे सर्व एकजीव करून झालं की ही जी आपण बीटाची प्युरी तयार करून घेतली आहे तर ही संपूर्ण प्युरी याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला घालून घ्यायची आहे. तर ही प्युरी व्यवस्थित ह्याच्यामध्ये घालून घेतली, हे व्यवस्थित मिक्स करायचं सुरुवातीला. बघू शकाल आता हे अजून बॅटर दाटसर आहे, तर यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता पडणार आहे. त्याच्यामुळे जे आता मिक्सरच्या भांड्याला किंवा झाकणाला चिकटलेली जी बीटची प्युरी आहे ना, तर ह्या प्युरीमध्येच पाणी घालायचं आणि हेच पाणी आपल्याला यामध्ये या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघू शकाल अगदी थोडं थोडं यामध्ये मी पाणी घालतीये आणि ह्याचं आपल्याला एक सरसरीत आणि रनी कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून तयार करायचं आहे. जनरली आपण नेहमी जसं धिरड्यांना बॅटर बनवून तयार करतो अगदी तसंच बॅटर बनवून तयार करायचं. तर बघू शकाल अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तुमचं इथे बनवून तयार झालं पाहिजे.
त्यानंतर आता यामध्ये एक क्रंच ॲड होण्यासाठी यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालतीये. बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार सर्वात शेवटी मीठ घालायचं आणि अजून चटपटीत टेस्ट यावी, चव यावी म्हणून यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस मी पिळून घेते. आता हे सर्व एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि ह्याची लगोलग आता धिरडी बनवायला घेऊयात. तर बॅटर बघू शकाल, कन्सिस्टन्सी बघू शकाल, एकदम परफेक्ट झालेली आहे. आता धिरडी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला, यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आणि हा तवा किंवा हा पॅन कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे बॅटर बुडापासून हलवून 1 ते 2 पळी हे बॅटर अशा पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडेने सोडायचं, नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं. मध्यभागी तव्याची पॅनची हीट जास्ती असते म्हणून मध्यभागी सर्वात शेवटी बॅटर सोडायचं. आता एक साईड व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकाल धिरड्यांना जाळी किती सुंदर पडतीये, म्हणजेच तवा किंवा पॅन एकदम कडकडीत गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच धिरड्यांना जाळी अतिशय सुंदर पडते. आता ही धिरडी आपल्याला मीडियम आचेवरतीच भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजून झाली की हे धिरडं पलटवून घ्यायचं. अजिबातही हाय हीटवर भाजायला जाऊ नका, नाहीतर मग धिरडी करपण्याची शक्यता असते. मीडियम आचेवरतीच अलटून पलटून हे धिरडं छान आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. तर बघू शकाल दोन्ही साईडनी अलटून पलटून हे धिरडं छान असं मी भाजून घेतलं. आता हे धिरडं आपल्याला भाजून झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून ते अजिबातही सॉगी होणार नाही. आता अशाच पद्धतीने सर्व धिरडी बनवून तयार करायची. पॅन व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचा, एक चमचाभर तेल घालायचं आणि कडेने हे बॅटर व्यवस्थित आपल्याला सोडून घ्यायचं आणि नंतर मग मध्यभागी हे बॅटर सोडून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकाल किती सुंदर रंग दिसतोय. आता एक साईड भाजून झाली की पलटवून घ्यायचं. खालच्या साईडने सुद्धा हे धिरडं छान खरपूस भाजून घ्यायचं, अलटून पलटून छान भाजून घ्यायचं आणि हे धिरडं व्यवस्थित अलटून पलटून भाजून झालं की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व धिरडी बनवून तयार केली. ही धिरडी मी इथे दह्यासोबत सर्व केलेली आहे. नुसती जरी खाल्ली तरी सुद्धा छान लागतात. दह्यासोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, मुलांना देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर या धिरड्यांना आलेलं आहे. जरूर अशा पद्धतीने या हिवाळ्यामध्ये ही धिरडी करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.